आता शेतकरी बांधवांना पूर्ण पैसे भेटणार. पीक विमा नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा पूर्णपणे आता वाटपाला सुरुवात होत आहे आणि यामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती हे टोटल पैसे जमा होणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर हे पैसे सर्वात आधी चौदा जिल्ह्यात आणि चौऱ्याऐंशी तालुक्यांमध्ये जमा होणार आहेत. जर या चौदा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात आता पीक विमा नुकसान भरपाईचे हे सर्व पैसे आता भेटून जातील, कारण डबल एकदा नुकसान भरपाईचे पैसे सरकार सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती देणार आहे. मग चला आता आपण याबाबतची सविस्तर अपडेट बघूयात. नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार, कोणाला मिळणार, सर्व अपडेट आपण यामध्ये सांगणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला आता सर्व काय आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी अखेर आनंदाची बातमी आलेली असून इथे स्पष्टपणे सांगितलं आहे की शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा झाली. सर्व शेतकऱ्यांना मिळणार पैसे, सरकारकडून रक्कम मंजूर झालेली आहे. आता दुसरा टप्पा पूर्ण वाटप होणार आहे. याद्या देखील आलेल्या असून आता लगेच यादी देखील तपासा. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे खात्यात जमा होणार आहेत. पहिल्या टप्प्यात ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना दुसऱ्या टप्प्यात पैसे आता मिळणार आहेत, कारण सरकारने आता दुसरा टप्पा सुरू केलेला आहे व सर्व शेतकऱ्यांसाठी हा सुरू केलेला असून यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे येणार आहेत. कोणाला चौदा हजार रुपये भेटणार आहेत तर कोणाला पंधरा हजार रुपये तर काहींना सतरा हजार रुपये. आणि सरकारची एक महत्त्वाची यादी आलेली आहे, त्या यादीत जर नाव आलं तर डायरेक्ट एकोणीस हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहेत. मात्र लक्ष देऊन बघा, हे पैसे फक्त सर्वात आधी चौदा जिल्ह्यात जमा होणार आहेत. जर या चौदा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर हे पैसे आता तुम्हाला पण मिळतील. मग आता नेमके कोणते जिल्हे आहेत, जिल्ह्यांची नावं आता तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की चौदा जिल्ह्यांच्या यादीत आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही. जर या जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट आता सतरा हजार रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाईचे अठरा हजार रुपये, काहींना पंधरा हजार रुपये हे सर्व पैसे आता बँक खात्यावरती पूर्ण जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आणि सरकारने सांगितलं आहे की पहिला टप्पा वाटप केला आहे, आता दुसरा टप्पा आम्ही वाटप करत असून यामध्ये सरसकट सर्व शेतकऱ्यांना पैसे देण्याचं काम आता आम्ही करत आहोत. आणि हे पैसे डायरेक्ट डीबीटीतून येणार आहेत, म्हणजे तिकडून बटन दाबल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटात सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे जमा होतील असं म्हणणं सरकारचं बघायला मिळत आहे. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांनी आता नाराज व्हायचं नाही आणि काळजी करायची नाही असं देखील सरकारने सांगितलं. हे पैसे आता डीबीटीतून कोणाला चौदा हजार रुपये येतील, कोणाच्या बँक खात्यावरती पंधरा हजार रुपये येतील, तर कोणाला सतरा ते अठरा हजार रुपये येतील. पण हे पैसे आता शंभर टक्के येणार आहेत. तर चला नेमके पैसे आता कोणत्या चौदा जिल्ह्यात आणि चौऱ्याऐंशी तालुक्यामध्ये सर्वात आधी वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची आपण लिस्ट बघूया. जर या चौदा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता हे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. आता यादी आलेली आहे व सरकारने याद्या देखील पाठवल्या आहेत व आता एक यादी नाही तर दोन याद्या आहेत. यामध्ये पहिली यादी पीक विम्याची आहे. पीक विम्याच्या यादीत पण ज्यांचं नाव येईल आणि ज्यांच्या जिल्ह्याचं नाव येईल अशा शेतकऱ्यांना सतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळणार आहे. दुसरी एक यादी आहे ती नुकसान भरपाईची आहे. दुसऱ्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट आता अठरा हजार रुपयांची रक्कम ही नुकसान भरपाईची तुमच्या बँक खात्यात डेबिट येथून मिळणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो तुम्हाला चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता पैसे नेमके वाटप कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून वाटपाला सुरुवात होत आहे अशा जिल्ह्यांची तालुक्यांची यादी या ठिकाणी आपण बघण्याचं काम करूयात. तर बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून यादी स्पष्टपणे जाहीर झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अखेर मोठी घोषणा झालेली असून इथे बघा वरतीच काय सांगितलं आहे, सर्व शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहेत, सरकारकडून रक्कम मंजूर झालेली आहे. आता दुसरा टप्पा वाटप होणार आहे. याद्या देखील आलेल्या आहेत. आता लगेच यादी तपासायची आहे. तुम्ही यादी लगेच तपासा, यादीत तुमचा जिल्हा आहे का तालुका आहे का ते बघा. आता तुम्ही म्हणत असाल यादी कुठं बघायची, तर तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी यादी दाखवणार आहे व यादीत नेमके किती जिल्हे आहेत व कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत त्यांची पण नावं तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता यादीमध्ये सर्व जिल्हे तालुके जाहीर झालेले असून पहिला जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे तो देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे परभणी जिल्हा. जर तुम्ही परभणी जिल्ह्यातील राहणारे असाल ना तर शेतकरी बांधवांनो तुमच्या बँक खात्यावरती आता सतरा हजार रुपयांचा पीक विमा येणार आहे. नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा सुरू होत असून अठरा हजार रुपये आता जमा होणार आहेत. सरकारने डायरेक्ट निर्णय घेतलेला आहे. आता हिवाळी अधिवेशन सुरू झाल्याने शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणाहूनच मोठी घोषणा केलेली आहे. आता हे सतरा हजार पीक विम्याचे अठरा हजार रुपये नुकसान भरपाईचे हे पैसे आता शेतकऱ्यांना डायरेक्ट डेबिट येथून ते पण सर्वांना भेटणार आहेत. आता कुणीच असं म्हणायचं नाही की आम्हाला भेटतील का नाही, सर्वांच्या खात्यात पैसे येतील, पण चौदा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे, कारण हे पैसे सर्वात आधी फक्त या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहेत. तर बघा, यादीतील पहिला जिल्हा परभणी आहे. त्यानंतर काही तालुके पण आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, त्यांची पण नावं सांगतो. तर इकडे बघा, गंगाखेड तालुका. जर तुम्ही या गंगाखेड तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्यात देखील आता पूर्ण पैसे सर्वची सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. या गंगाखेड तालुक्यामध्ये आता सतरा हजार रुपयांचा पीक विमा हा जमा होईल. एवढंच नाही तर नुकसान भरपाईचे पण अठरा हजार रुपये मिळतील. हे सर्व पैसे शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या, कारण आता तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव पण आलेलं आहे. गंगाखेड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. त्यानंतरचा तालुका जिंतूर तालुका. या तालुक्यात नुकसान भरपाई दुसरा टप्पा मंजूर होत आहे आणि पीक विम्याचे पण सतरा हजार रुपये मंजूर होत आहेत. हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. या ठिकाणी बघा, पूर्ण आनंदाची बातमी आता या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. सर्वची सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून डीबीटी प्रोसेसमधून डायरेक्ट वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे कुणीच काळजी व चिंता जास्त आता करत बसायची गरज पडणार नाही. सरकारचा माध्य-, सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा जिल्हा तालुका या ठिकाणी आपण पाहूयात.
तर इकडे बघा, आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण खूप मोठी घोषणा झालेली आहे. या ठिकाणी सरकारचा आता एक मोठा दिलासा देणारा निर्णयच आहे, आपण असं देखील बोलू शकतो. इथे सांगितलं आहे की पहिल्या टप्प्यात आता ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना या टप्प्यात पूर्ण पैसे मिळणार आहेत. दुसरा टप्पा वाटपाला मान्यता मिळाली असून प्रति शेतकरी सतरा हजार रुपये, काहींना वीस हजार रुपये तर काहींना पंधरा हजार रुपये पण भेटतील, त्यामुळे काळजी करायची नाही. आता तुम्ही म्हणत असाल सर्वांना सारखीच रक्कम का नाही, तर होय, आता नियमच तसा असतो. दरवेळेस पीक विमा वाटप असो, नुकसान भरपाई वाटप असो, सर्वांना काही एकच रक्कम मिळत नाही. बऱ्याच जणांना कुणाला अठरा हजार, कुणाला पंधरा हजार, कुणाला सोळा हजार, कुणाला वीस हजार अशी रक्कम ही मिळत असते व यावेळेस पण आता अशाच टप्प्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे. पण आता तुम्हाला दोन कामे देखील करावी लागणार आहेत. सरकारने नवीन नियम काढल्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर ही दोन कामे करायचीच आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, कारण की सरकारने आता नवीन नियम जाहीर केलेला आहे व या नियमाचं सर्व शेतकऱ्यांना पालन करायचं आहे. जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मग तुम्ही म्हणाल आम्हाला पैसे का भेटले नाही, कारण की सरकारने सांगितलं आहे प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन ते तीन कामे आता पुढच्या पाच दिवसाच्या आत करायची आहेत. पाच दिवसाच्या आत ही दोन कामे जर केली नाहीत तर त्यांचं नाव यादीतून काढलं जाईल आणि त्यांना पीक विम्याचे पैसे भेटणार नाहीत आणि नुकसान भरपाईचे जे डबल पैसे सरकार आता वाटप करणार आहे ते पण भेटणार नाहीत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात येतील, आता त्याबाबतची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्यामुळे आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमचा खूप मोठा फायदा हा नक्की होणार आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक देखील नक्की करा. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करायची ती तर माहिती पाहूयात, पण त्यापूर्वी नेमके पैसे पीक विमा नुकसान भरपाईचे अजून कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात सर्वात आधी वाटप होत आहेत त्यांची यादी आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर या ठिकाणी बघा, आता पुढील यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे आणि ते सांगितलं आहे की अखेर सरकारने दुसरा टप्पा जाहीर केला असून सर्वांना हे पैसे आता भेटून जातील. कोणत्या क्षणी खात्यावरती हे पैसे येणार आहेत असं सरकारने सांगितलं आहे. काही शेतकऱ्यांना एकोणीस हजार रुपये देखील सरकार देणार आहे. जर तुमचं पण नाव या यादीत आलं किंवा सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली तर तुम्हाला डायरेक्ट एकोणीस हजार रुपये शंभर टक्के कोणत्या क्षणी मिळतील, कारण सरकारने तसा दिलासा देणारा निर्णय आता जाहीर केलेला आहे. यामुळे राज्यातील सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत. मग बघा आता हे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत व सरकारने कोणती दोन कामे करायला सांगितली आहेत ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण आपण त्यापूर्वी काय करूयात, नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात जमवण्यास सुरुवात होत आहे त्यांची यादी बघूया. तर बघा, पुढचा एक तालुका आहे तो देखील जाहीर झालेला आहे व या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे माहिती पण सांगितली आहे. तरी ते काय सांगितलंय तर बघा, हिवाळी अधिवेशनातच शेतकऱ्यांना दिलासा, किती कोटी रुपये आता मिळणार आहे तिकडे बघा.
सहाशे त्रेसष्ट कोटींचा प्रस्ताव मंजूर. म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि हे पैसे शेतकऱ्यांना भेटणार असून काहींना पंधरा हजार रुपये, काहींना अठरा हजार रुपये, काहींना सतरा तर काहींना एकोणीस हजार रुपये पूर्ण देण्यात येणार आहे. तिथे पुढे सांगितलं आहे की हिवाळी अधिवेशनापूर्वी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून हा मंजूर करण्यात आलेला आहे. सरकारने आता डायरेक्ट सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. याआधी एकोणीस हजार एकोणीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांची मदत सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जे आहे ती जाहीर केली होती. आता या दरम्यान मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी कॅबिनेट बैठकीनंतर या संदर्भातल्या प्रस्तावाला मंजुरी दिली आणि सह्या केलेल्या आहेत. व आलेल्या माहितीनुसार आता एकोणीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांची मदत सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना ही जाहीर केली होती हे तर माहीतच असेल, पण दरम्यान अजून देखील मदत यामध्ये वाढवली असून अजून शेतकऱ्यांना पैसे देण्यात येणार आहेत. म्हणजे ज्यांना भेटले नसतील त्यांच्या पण बँक खात्यात हे पैसे येतील व आता पीक विमा आणि नुकसान भरपाईचे हे सर्व पैसे जमा होणार आहेत. कारण की आता शंभर आणि दोनशे कोटी रुपयांचा निधी नाही तर डायरेक्ट सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य सरकारकडून आता मंजूर झालेला आहे व ही रक्कम छोटी मोठी नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा होणार आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये हे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे आता त्यांची जिल्ह्यांची तालुक्यांची यादी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आपल्याला भेटतील ती पण माहिती आपण जाणून घेऊयात. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. पुढचा तालुका पालम तालुका आहे. जर या पालम तालुक्यातील राहणारे असाल तर या ठिकाणी आता पीक विमा नुकसान भरपाईचे दोन्ही हप्ते पैसे आता जमा होणार आहेत. त्यामध्ये सतरा हजार रुपयांचा पीक विमा जमा होईलच, मात्र या ठिकाणी अठरा हजार रुपयांची किंवा अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई देखील आता पूर्ण जमा होणार आहे. त्यामुळे एका पण शेतकऱ्यांना आता चिंता करण्याची गरज पडणार नाही. सर्व शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा आता राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे असं देखील आपण म्हटलं तरी काय हरकत नाहीये. या ठिकाणी बघा डायरेक्ट सतरा हजार रुपये पीक विमा आणि अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई तर मंजूर झालेली आहे व डायरेक्ट सहाशे तेहतीस कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यासाठी आता सही केलेली आहे. सही कुणी केली तर मकरंद पाटील यांनी देखील आता या ठिकाणी माहिती पण दिलेली आहे. तसेच या ठिकाणी बघा या संदर्भातील मकरंद पाटील यांनी माहिती दिली आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी कॅबिनेट बैठक झाल्यानंतर लगेच काय केलं तर प्रस्तावाला मंजुरी देण्यासाठी आता सह्या केल्या. म्हणजे त्यांनी एक, एका ह्याच्यावरती सही केली नाही तर दोन तीन याच्यावरती सही केली. पीक विमा नुकसान भरपाई हे सर्व पैसे आता त्याच्यामुळे जमा होणार आहे. तर या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पूर्ण पैसे आता जमा होतील. तर चला आता पुढचे तालुके अजून कोणते आहेत त्यांची पण यादी आपण पाहू.
तर पुढचा तालुका आहे तो पाथरी. बघा आता पाथरी तालुक्यातील देखील सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये पाथरी तालुक्यामध्ये डायरेक्ट शेतकऱ्यांना आता पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पण पैसे भेटतील. पण काहींना या ठिकाणी तेरा हजार रुपयांचा पण पीक विमा मिळेल, काहींना चौदा हजार रुपयांचा मिळेल, काहींना सतरा हजार रुपयांचा मिळेल. अशा स्वरूपात या ठिकाणी पीक विम्याचे वाटप आता सरकारकडून केले जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. व या ठिकाणी पुढचा तालुका आहे, जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचं पण नाव यादीत आलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण पैसे आता शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. त्यानंतरचा एक तालुका आहे तो तालुका या ठिकाणी पूर्णा तालुका. पूर्णा तालुक्यातील राहणारे असाल तर या ठिकाणी पूर्ण पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. त्यानंतर सेलू तालुका, सेलू तालुक्यातील देखील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटल रक्कम जमा होणार आहे. त्यानंतरचा सोनपेठ तालुका, याही ठिकाणी शेतकऱ्यांना आता सर्व पैसे शंभर टक्के मिळणार आहेत. तर चला नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, आता ती माहिती सांगतो. तर या ठिकाणी बघा आता पुढील महत्त्वाची माहिती आलेली आहे. आता या ठिकाणी पुढचा एक जिल्हा आहे तो देखील तुम्हाला सांगतो, नांदेड जिल्हा. याही ठिकाणी पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतरचा एक जिल्हा अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यात देखील आता पूर्ण शेतकऱ्यांना पैसे देण्यात येणार आहेत. कोणत्या शेतकऱ्यांना काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर नंदुरबार जिल्हा, याही ठिकाणी पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाची दोन कामे करावी लागणार आहेत तरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. यातील पहिलं काम सी एस सी केंद्रावरती जाऊन ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करणं आता बंधनकारक आहे, कारण की सरकारने निर्णय घेतलेला आहे. ई के वाय सी जर केली तरच हे पैसे तुमच्या बँक खात्यात येतील, अन्यथा तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे तात्काळ जाऊन ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व पैसे शंभर टक्के मिळून जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे, मोबाईल नंबरशी पण लिंक असलं पाहिजे. जर नसेल तर हे पण करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिकडून पैसे टाकल्यानंतर इकडे तुमच्या बँक खात्यावरती नक्की जमा होतील. तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. दहा ते बारा शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांचा पण फायदा होईल. धन्यवाद.